नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही? मजेत ना? तर मी शुभम सावंत पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल आणि अशा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता आपण आहोत हरकुळ खुर्द गावात. त्या हरकुळ खुर्द गावात येऊचं कारण म्हणजे आज असं आपली छोटीशी एक पार्टी ठेवली आहे अनिकेत रासमचा भाऊ अक्षय रासम याने आणि आपला S M Malvani YouTube channel म्हणजेच आपला शैलेश मिस्त्री याने. त्याच्यासाठी आपण आता कोट्यावरती आलो आहे आणि त्यांची वाट बघतो आहे. तर सकाळचे वाजले साडेनऊ झालेत आत्ताचे, तर अजून तर कोणी आलं नाही. तर सकाळीच गेले ते लोकं होते फोंडा बाजारमध्ये चिकन वगैरे आणलं, चिकन पार्टी आहे म्हणजे. ती पण कुठे तर मोहोळामध्ये अक्षय रासमचं घर आहे, म्हणजे आपल्या गोष्ट कोकणातली अनिकेत रासम ह्याच्या घरी, घराच्या तिकडेच, म्हणजे त्या साईडला आपण तिकडे जाणार आहोत. तर आता हा ब्लॉग आपण आता इथे स्टार्ट केला आहे. ब्लॉग पूर्ण बघा आणि एन्जॉय करा. तर माझ्यासोबत आहे ललित आहे, इकडे बसलो आहे आणि आम्ही शैलेश मिस्त्रीची वाट बघतो आहे, म्हणजे एस एम मालवणी. आणि हा असं कोठो अजून घराकडनं निघालो नाही. मोहोळमध्ये आणि आपल्यासोबत हे बघा एस एम मालवणी यूट्यूब चॅनलचे मालक आणि चालक शैलेश मिस्त्री. आणि या साईडला जातो हा रस्ता आपल्या अनिकेत रासम म्हणजे गोष्ट कोकणातील अनिकेत रासम याच्या घरी. तर त्याचाच भाऊ अक्षय रासम येणार आहे, त्याची वाट बघतो आपण इकडे. तर इकडे बोलूसाठी आतमध्ये गेलो शैलेश मिस्त्री, तर वाट बघूया आपण. आणि इकडचं रस्ता बघा, जे आपले भिरवंडा खाल्ल्यानंतर म्हणजे फोंडा गाडी जायची ना, फोंडा फोंड्यातून येणारी तीनची, ती ह्या रस्त्याशी खाली मंदिराकडून जातात. आणि आपल्यासोबत शैलेश मिस्त्रीचा मित्र आहे भावा. तर जाऊया लवकर आणि बाकीचं पुढे बघूया पार्टीचं कसं आहे. आपल्यासोबत अजून दुसरे Youtuber आले आहेत, अक्षय रासम म्हणजे आपले अनिकेत रासम यांचा भाऊ. आणि आता शैलेश मिस्त्री गायब झाले, त्यांना बोलू गेलेले, लाकड आणूसाठी गेले, जे मेन गोष्ट होती तेच विसरून गेलेले.
अरे माचीस पण विसरलेला तो, हे मी घेऊन आलो काकींकडनं.
आता बोलता कापूर घेऊन जाऊया काय, तर वाट बघूया त्याची, लाकडांसाठी गेले
मला सांगितलं नाही त्याने टोप बीप काय, फोनच नाही केला.
तर कधी किती वेळ येतील.
शेवटी मीच घेऊन आलो.
व्ह्यू मस्त पण इकडे.
हम्म.
आपल्या इथून पुढे जाऊचा, पुढे एक मस्त की व्हाळा, तिकडे आपण करू पार्टी. तिकडचं व्ह्यू बघा, तुमका खूप आवडत सगळ्यांका.
काय या मेल
काय फालतूगिरी चालवलेली नाही बघा. किती आणलं मोजून?
काम झाला.
माचीस
काय विचार ए कापूर घेतला का?
चला, सामान आपल्याकडे पण. चला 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 चल. सो निघालो आपण आता पार्टीच्या ठिकाणी. सगळेच विसरून गेले, काही गडबडीत पार्टी ठरवलेली ना म्हणून. हळूहळू हळू तलाव झाला ह्या बघा. होय, हा बंगला आहे आपले शिवसेना नेते, उबाठा गटाचे नेते आहेत ते आपले अनिल परब साहेब यांचं. असं सुंदर असं व्ह्यू आहे त्यांच्या घराच्या समोर. हा बघा, एकदा तरी त्यांच्या घरी जाणार मी, बघूया कधी येतील तेव्हा. आणि याच्या पुढेच आपल्या इकडे पार्टी करूच्या. थोडं रस्तो खराब आहे मध्ये, पण त्या ठिकाणचा जो व्ह्यू आहे ना तो खूप भारी आहे. ह्यो असो व्ह्यू असा या ठिकाणी आपल्या पार्टी करूच्या इकडे. आणि जास्त ते गोष्ट कोकणातील अनिकेत रसामेचे व्हिडिओ इकडचे असतात, या नदीवरचे म्हणजे व्हाळाकडचे. आणि आपण इकडे सगळेजण येलो
आता भिजतलच होतो, आंघोळ करत
तर काही घेऊन जातं बघूया. ह्यो
हय काय पाणी कसं भारी वाटतं.
आंघोळ करूच्या.
पुढे बिडे
पहिले या आणि उतरी
टायमिंग भरपूर होतो लवकर, पण लेट झाला. उन्हाच्या कडक कडक उन्हामध्ये आमका आता घेऊन चालले.
हे लावा
कोण
हे लाकडं सोडली ना आता.
नाही, सकाळी आला बरं झालं असतं.
ह्या वाळातून आपल्या पलीकडे जायचं काय. अक्षय दादा आपल्याला कुठे नेल त्याच्या मागून जायचं आपण.
नदी ओलांडून जाऊशी अरे
आणि ट्रॅक घालून नेले तर पाणी पूर्ण भिजतं, एक तर कपडे सुकत नाही, आज काही ऊन पडता. हळू सगळेजण ब्लॉकच्याच मागे आहेत, सगळेजण ब्लॉकच्याच मागे आहेत.
चिकन शिजवताना
हा हळू
काय पाणी आहे ना वरती? अरे पाणी आहे ना वरती?
चला,
अरे पाणी आहे ना वरती?
अच्छा मागून मागून जाऊया, काही नेतील ते जायचं. पाण्याच्या बाजूकच आपल्या एक चूल बांधू होई करू होई, कारण पाणी आपल्याक लय इम्पॉर्टंट आहे. आपल्या वरणा जाऊची वाट तर भेटली नाही, तर म्हणून आम्ही आता व्हाळात ना उतरलो. एका नदी म्हणतात नक्की की व्हाळ म्हणतात तोच काही माहीत नाही का. हळूहळू
अरेच करूया काहीतरी.
<laughs> वरती नको. आणि पाय पण घसरतात व्हाळात, कारण पूर्ण शेवाळी पकडल्या दगडांका. हयच करूया, हयच करूया.
हा काय माहिती आता ह्याला एवढं लावणार रे.
चल मग चलत राहूया बाजू बाजू सून.
तू दमलं का आता?
नाही नाही मी नाही दमू काय, पाय घसरतात म्हणून.
अरे पाय घसारतो. चल
वाट दाखवणारच मागे. <laughs> आरामात एकदम.
वाट दाखवता की आमची वाट लावतो तास समजत नाही.
<laughs> अजून किती वरती? अजून उत्तरते मग आपल्या कष्ट घेऊचे लागले मोठे.
तो यायचा
चला चलत राहू वरती.
हा
आपण येऊन मध्ये थांबलो व्हाळाच्या एका साईडला. ही पण जा जागा अशी म्हणजे चांगलीच होती, मस्त ऊन बिन नव्हतं आहे, पण आपल्या खूप चलवलं नाही वरपर्यंत. तर मित्रांनो जायचं होतं दुसऱ्या व्हाळातून, एक लेफ्ट साईडला पण व्हाळ जाता आणि एक राईट साईडला. तर आम्ही राईट साईडने वरती चढत दिलो, तर त्या साईडला जायचं नव्हतं, तर खरं म्हणजे लेफ्ट साईडला होता. त्यामुळे आपले जो मित्र आहे शैलेशसोबत दिलेले, त्यांना फोन केले की ती खोपीची जागा म्हणजे खाया त्या विचारूसाठी, त्यांच्या जागेचं नाव आहे तिकडे. तर तो बोललो की लेफ्ट साईडच्या वाहन वर जायचा होता आणि आम्ही चाललो राईट साईडने. आणि एवढे वरती इलो, अर्धा तास झाला चलतो आम्ही, आणि एवढे दगड बुळबुळ येतात ना, भीती वाटते एका दुसरं पडलो तर कसला. मी तर दोन वेळा पडले. नशीब म्हणजे असा ताट करून चलायचं लागतं, कारण पडलो तर ना खाली नेताना लय वांदेच. त्यामुळे तर बघूया आता कोणत्या साईडला नेतात किंवा हय करतात, बघू पुढे बघत राहा तुम्ही आणि एन्जॉय करा.
कारण आम्ही तो पाणी कमी होतं ना ते. आपण मगाशी इकडनं आपण मगाशी इकडनं आलो ना म्हणून चुकलो.
बरोबर. आमका वाट दाखव चल.
अरे पाव खाऊन जागा घरी.
चाय अनुकूल होती. तर मित्रांनो मगासून फिरतो आम्ही एवढे गोल गोल, पण आमका ती काय अजून तो जो मेन स्पॉट आहे ना तो भेटतच नाही. आपल्यासोबत मागे शैलेश पण आहे, तर शैलेश पण तर चकवू लागलो असतात, कारण एवढं गोल गोल फिरून परत परत गोल गोल तिकडे येतं ह्या हिशोबान. आता काय माहीत नाही, कारण वाट आमची चुकता की खरोखर चकवू लागलो, पण माझ्या मते आम्हीच चुकतो काहीतरी हो, चुकीच्या ठिकाणी जातो. तर बघूया आता पुढे शोधू आपण. आता आपण खाली उतरतो, तर खालीच नाही तर ती नाही जागा भेटली तर एका दुसऱ्या ठिकाणी करू मग आपण चालू आपली पार्टी.
आपण आधी मूळ जागा
तर बघूया.
मला तरी दोघांना शंभर रुपये दिले पाहिजे होते.
काय तू येडा आहे
<laughs> देवाच्या कृपेने आमका जागा भेटत आता. चला चालत राहूया.
काय तू?
तर मित्रांनो अथक प्रयत्नानंतर ती जागा भेटलेली आहे <laughs> आणि बघू शकतास तुम्ही आम्ही खंय उभे आहो. थंयसून काय व्ह्यू दिसता बघा. ह्याच खडकांवरती येणार होतो ना, बऱ्याच वेळानंतर भेटले. कसली हा बघा जागा. तर ना हळूहळू खाली चालत जाऊया. तर खाली कसं उतरायचं तर बघू, पण हा मस्त व्ह्यू भारी आहे चांगलं. तर मित्रांनो बऱ्याच टायमिंग नंतर आपण त्या स्पॉटवरती पोचलो होतो, पण आता हे थोडी पण पाय हळू हळू लावचेच लागतील, कारण पाणी भरपूर आहे आणि घसरण्याची शक्यता. तर हे बघा अशी खडकत, आणि आता हे आपण चूल पेटवणार आहोत आणि याच्या खाली ती काय ती खाप वगैरे आहे. असून खाली वरनं आपण बघितलं होतो व्ह्यू. आपल्या इकडे हे पार्टी करूची, असा सामान हे ठेवलं, माझ्या हातातलं सामान ठेवूया.
तर मित्रांनो फायनली आपण पोचलो त्या जागेवरती. एवढे अथक प्रयत्न केलो, एवढं गोल गोल फिरलो, शेवटी ती म्हणजे तो स्पॉट भेटलो. तर आम्ही दहा वाजता चालाक सुरुवात केलेलो, दहा साडेदहाच्या दरम्यान. आणि जे आम्ही ती जागा शोधत होतो ना, आता बारा वाजून नऊ मिनटं झाली आहेत. एवढ्या लेट म्हणजे आणि एवढं उशीर झालो आमका ती जागा शोधेपर्यंत. होती जागा पाच दहा मिनटावरतीच होती, पण एवढा फिरू आमका वेळ लागलो, कारण त्याका पण जागा माहिती नव्हती, कारण तो दोन वर्षापूर्वी गेलो काहीतरी वाटतं, आणि बाकीच्यांनी काय व्हिडिओमध्येच बघितलेली. पण जाऊ दे, फायनली आपल्या ती जागा भेटली आहे. आता आपल्या फक्त चिकन वगैरे बनवायचं आणि मग आपण मस्तपैकी आपली ती पार्टी सुरू करू. आणि ह्या कोंडीमध्ये आता कोण उतरतं काय माहीत नाही, कारण मी इथं आंघोळ करून येईल आणि ती कोण बघून मागं तर भीती वाटतं, तर मी काय वाटत नाही उतरणं असं. तर बघूया पूर्ण ब्लॉग आता आपण म्हणजे आत्ता इथून कंटिन्यू खरी मजा पार्टीची इथून येणार आहे. तर ब्लॉग बघत राहा अजून पुढे, अजून खूप काही बघू भेटणार तुमका. चला आता चिकन आपण बनवूया, त्याची तयारी करूया. चला. तर ह्या अशा चांगल्या जागेमध्ये आपल्याला आता बसून पार्टी करूची आहे. पाण्याचा आवाज जरा जास्त समजून घ्यावा. ही घसरगुंडी आहे, इथून घसरत खाली जायचं डायरेक्ट. आपल्या हयच काहीतरी चूल पेटूची आता, बघूया खंय पेटवतात. तर हय चूल मांडली जातं या साईडला, हे बघा या साईडला टोप वगैरे धुतलं जातं. पाणी आपण ह्याच वापरणार आहोत, मिनरल वॉटर, जे आपल्या झऱ्यातून आणि येतात पाणी वापरणार आपण. मासे वगैरे पण वरती होत अजून. या साईडला चूल पेटवली जातं,
दोन घे, दोन घे माझे, दोन घे.
पटकन पेटक होईल. केलंय मी, म्हणजे कापून वगैरे ठेवलंय. आणि या साईडला शैलू आपलं कांदो कापता. पावसाची शक्यता, ऊन पाऊस मध्येच येतात आता, तर पटपट पटपट करूचा. टायमिंग पण आपलं निघून गेलं, खूप वेळ झाला. सगळ्यांच्या पोटात कावळे बोंबलतात.
पुन्हा बघा काही कापूसाठी गेलो कांदो तो डायरेक्ट पाण्याच्या मध्येच जाऊन बसलो. आणि ह्या साईडला अक्षयदादा, ललित आणि आपल्या इकडे सगळे फिरतात इकडेच वरती. आणि चूल वगैरे पेटून ठेवलेलीच आहे. चिकन आपला झाला साफा. आता पटपट करूचा. ललितच आपला आज शेफ असणार आहे. बघू काय करता. पावसाच्या आधी आपल्या निपटवूचा पटपट. आता शैलेश मेस्त्री यांनी आता चिकन बनवून घेतलेला, तेल वगैरे ओतले आणि डब्यात आणलेला. कांदो कांदो कापून टाक.
त्यामध्ये तेल वाट गरम होतं.
चमचो चिकन साफ करून, साफ म्हणजे धुवून घे.
काय
हॅलो, काय आहे मेल्या?
चिकन धुवून घे.
जरा धुवा ना आता.
ललित घे चिकन धुवून, वाहवत घाल खाली. या बा पकडूया आपण.
आहे की हे चांगला पाणी आहे.
बनवणारेच चांगले नाही रे आमच्याकडे.
या काय
धुवून घेता,
अरे साईड आहे दिवाळी. तू अगं नाही दिसलास. ऐकतोय?
सोडून देशील ना सगळे पीस, वाहवत जात यार ते.
टी शर्ट टाक त्याच्यात.
काकू
हळूहळू होत.
झाला होय प्रदीप, बस झाला, गुस्सा तर मॉप झाला. नाही तर वावत घाली, बाकी काय नाही.
पीस टाकू काय विचारता आतमध्ये? तू कुठून आले बाबा?
घाट घाटावरनं उचलून आणलं होते का?
आता कसा रे, खूप आम्ही आणला लाव. विषय काय झालो, खूप एकदम स्पेशल टाइम लागता, पण आमका आता उशीर झालो हा.
हा हा
आमका सात वाजता येऊचा होता, आता वाजले बारा, त्याच्यामुळे पोटात कावळे ओरडतात.
हा
या दे या दे चमचो दे, कर आपलो कांदो. आय गरम हा.
नाही झालो काळो.
होय तर उतरव उतरव दे का.
उतर दादा.
झाला.
थांब जरा थांब, झाला का?
शोध शोध मसाले बिसाले काय तर लाव पटपट, किशा विशातलं काढ. काला
का आला?
असं काय केला?
काय आला
अरे चिकन मध्ये सगळे मसाले होते,
काय म्हणतं काय हो नक्की?
काय टाका दिलास काय सगळे?
हे पावाच्या पिशवीत बघ.
पावाच्या पिशवीत ठेवले नसतले. असत असत. अरे माझा मेला जीव गेलेलो. आता आता खाली उतर अजून भूक लागतली.
मी घाबरले आणि अरे एवढी मोठी पार्टी
काय शैल्या.
बस झाली. थांब, हा ढवळणार कसा या?
Chicken gravy.
बाबा मीठ मागा टाकू येत नाही हा, कोणी तर टाका.
चिकन टाक, मसाला जळतलो नाही, काळो पडता. वाटण.
कारण ढवळू गावत नाही रे.
टेस्ट बघ, टेस्ट बघ.
थांब रे, थांब थांब शैलू.
चांगला तिखट हा, पण चांगला.
त्या कामात टाइम नाही लागत.
ए चांगला चांगला ग्रेव्ही लागता चांगली हा.
तर आमचे खूप स्वतःच खाऊन बघतात कसं झालं ते चिकन.
प्रदीप जरा. मित्रांनो, आता आपला चिकन तर बनवून झाला तसा. तर आता आपल्या एक जेवणावरती कांदो लागणार आहे, तो कांदो कापता शैलेशा. त्या साईडला पण व्हिडिओ शूट चालू आहे. आम्ही आता बसलो, थकलो खूप हो. टेस्टिंग वगैरे चांगल्या प्रकारे केलं त्यामुळे. तर आता फक्त भूक लागली आहे. पाव आपले गरम करत ठेवलो मागच्या साईडला. आणि हे बघा मागच्या साईडला या साईडला स्टूल वगैरे आपली हातीच यातून चिकन म्हणजे शिजता. तर बघूया आता अजून किती वेळ जाता, त्याच्यानंतर मग आपण जेवू वगैरे.
त्या कांदो त्याला साल काढून
नंतर आता हे लोकांनी त्या कुंडीमध्ये आंघोळ केल्यानंतर केले नाही, नाही तर मग डायरेक्ट आपल्या घराच्या दिशेने चलत राहू आहे. पाव कशाक पडलो?
आम्ही मगाशी कारण घातला ना तुका एक पाव आणि एक फोड देता.
मग फोड पण टाक, कारण मगाशी आमका वाट भेटत नव्हती ना, तेव्हा शैलेशने गाराणं घातलेलं. आम्ही तुमका काय एक पाव आणि एक म्हणजे थोडं चिकन देऊ म्हणून. आता बघूया देता काय.
पानावर ना दे ना.
पानावर ना दे.
दिलेल्या शब्दात तुम्ही मान ठेवू गोयास.
हा मग थंय ठेव. पान तर घे या.
ये
पान मोठा
पान पण लय मोठा घेतला ना. वा तरी बघ.
खाली ठेवता पान वरती नाही.
गरम अरे ठेवतोय त्याच्या राजी होतो.
तर मित्रांनो कांदो वाटप आणि पाव वाटप झालेलं. आता मेन म्हणजे आपला चिकन हा, तो शैलेश आपलं वाढता. टायमिंग सव्वा एक झालो, सव्वा एक झालो ना. ड्रोन वगैरे आणलेले आहेत. या ड्रोनमधनंच आपल्याला आता पाणी वगैरे पिऊचा, कारण बॉटल वगैरे आणूकच नाही काय. बस बस झोपान वाट झाला तरी.
दिसता बरा
हा दिसतं एक नंबर, चव पण भारी आहे.
दिसता एक.
तर मित्रांनो चिकन वगैरे झालं आपला, पाव वगैरे. याच्यावर मीठ टाक जरासा. खै ठेवलं मीठ, खै ठेवलं याच्यावर?
कशात मिळेल?
लागणार ना.
कांद्यात
टाक मीठ थोडासा.
मसाला पण काढला नाही.
नारायण स्वतःला.
तर आता जेवूया, कारण व्हिडिओकडे माझं लक्ष नाही, आता खाण्याकडे लक्ष आहे माझं. तर मी पटपट खातोय. एकान टेस्ट सांगा जरा, ललित सांग. चांगला भारी आहे. होय भारी आहे.
चालू आहे तोपर्यंत भारी.
चला खाऊया पटपट. खिशात पैसे नाहीत ना? मित्रांनो आता आपण मस्त जेवलो वेळ आहे. चिकन तर खूप चांगलं झालेलं आहे आणि खूप टाईम झालो, तर भूक एवढी लागलेली ना की सगळे म्हणजे पाव तर रवले थोडे आणि थोडं चिकन पण राहिला. आता हे बोलतात की इथे आंघोळ वगैरे करून आम्ही आता चिकन खाऊया थोडं. आता बघू अजून असं अर्धा पाऊण तास, मग त्याच्यानंतर मग आपण खाली जाऊया. खाली पण काय असतात तिकडे कोण वगैरे, तिकडे पण आंघोळ करू. तर मी इथे आंघोळ करत नाही आता, तर डायरेक्ट ह्यांचे व्हिडिओ वगैरे काढू आणि नंतर मग आपण डायरेक्ट घरात जाऊ जाऊ.
ए! ए, हळू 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 हळू. हे खोल जास्त वाटतं. साप ए पाव फिरतात बघ असली.
शॉर्ट व्हिडिओ करूया काय? हे पार्टी कोण त्याला
हा हा.
मी फेसबुकवर नाही टाकी, हिंदीत काय माहित आहे तू बघितलं ना? फेसबुकवर टाकलेलं मछली पकडणे आहे.
खालती इलो आणि एक कोण दिसल्या बघूया, उडी मारताय. किती खोला बघूया, मासे दिसत ते बघा. थंड होऊ नये, थंड होऊ नये खरा. शैलाचा ह्या बघा, शर्ट बघा काळा झाला. आ असा उभं राहू बघूया. <laughs> उभं राहू होय मधी नाही वाटत नाही एवढा.
किती आहे? कमरेपर्यंत
छाती एवढा. ए, चला मित्रांनो, जाऊया खाली. मित्रांनो, या साकवाच्या साईडलाच आहे सुंदर असा पाणी असा विसर्जन वगैरे इकडे केलेला होता. खोला ह्यो आतमध्ये गेलो म्हणजे खोला. तर मित्रांनो, आता संपूर्ण ब्लॉग आता आपण इकडेच एंड करतो हरकुळ हरकुळ खुर्द गावात. तर ब्लॉग कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करून शेअर करा. तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या, बाय बाय.